चंद्राची सावली, लेखक नारायण धारप. त्यानंतर फाईलमध्ये शारंगपाणीचा उल्लेखही नव्हता. सरदेशपांडे या नावाचा दुसरा गृहस्थ छतारी या गावी पाठवण्यात आला. चंद्रासाहेबांनी त्याला इतर कशाचीही कल्पना दिलेली दिसत नव्हती. फक्त आधी एकट्यानंच त्यानं जावं इतकं सुचवलं होतं. अजून आठवड्याच्या पत्राची पद्धत सुरू झालेली नव्हती, त्यामुळे त्याचीही पत्र अनियमित अशीच होती. पण त्याच्याही पत्रात कामाला माणूस मिळायची अडचण लिहिली होती. पण गोसावीच्या लक्षात एक गोष्ट ताबडतोब आली. त्याच्या पहिल्या एक दोन पत्रातली आत्मविश्वासाची भाषा पुढे टिकली नव्हती. पत्रातली वाक्यही असंबद्ध होऊ लागली होती. शिवाय एक दोन चमत्कारिक उल्लेखही होते. ती आज सारखी हाका मारत होती हे वाक्य एका पत्रात मध्येच संदर्भाशिवाय आलं होतं. कशाचाच पुढे खुलासा नव्हता. ती कोण होती, कोणाला हाका मारत होती? चंद्रासाहेबांनी आपल्या पत्रात सरदेशपांडेला खेड्यातील व गावातील स्त्रियांशी संबंध ठेवू नयेत अशी एक अप्रत्यक्ष सूचना केली होती. त्या सूचनेबद्दल सरदेशपांडे रागावला होता व असा संशय घेतल्याबद्दल त्यानं आपली नापसंती तीव्र शब्दात व्यक्त केली होती. पण त्याच पत्रात पुढे ती आज खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत होती असं अर्धवट वाक्य होतं. त्याच्या पुढच्याच पत्रात त्यानं आपण नोकरीचा राजीनामा देत आहोत असं लिहिलं होतं. त्यानंतर त्याच्याकडून काहीही कळलं नव्हतं किंवा तो चंद्रासाहेबांना भेटायलाही आला नव्हता. त्याचं शेवटचं पत्र आणि नंतरचा माणूस नेमल्याची तारीख यामध्ये चांगला 2.5-3 महिन्यांचा कालावधी होता. चंद्रासाहेबांनी काही दिवस त्याची वाट पाहिली असावी आणि पुढचा माणूस पाठवताना जरा जास्त बारकाईनं पाहणी केली असावी. ते काही असो, त्यानंतर देसाई नावाच्या एका माणसाची तिथे नेमणूक करण्यात आली. त्यावेळेपासून मात्र दर आठवड्यास एक पत्र ऑफिसला आलेलं दिसत होतं. पत्रांचा साचा जवळजवळ तोच होता. पोचल्याचं पत्र, तेथील एकूण व्यवस्थेबद्दल समाधान, माणसांची दुर्मिळता हा मुद्दा मात्र सर्वांच्याच पत्रात होता. हे सारं क्रमानं आलं. देसाईने ही फाईल वाचली होती आणि बाईबद्दल चंद्रासाहेबांचं पत्रही वाचलं होतं. त्याच्या पुढच्या पत्रात कामाला बाई ठेवली तर चालेल काय असं विचारलं होतं, पण ते त्याचं शेवटचंच पत्र होतं. त्यानंतर 3 दिवसांनी त्याची एक्सप्रेस तार आली. Resigning today, keys deposited with bank, Desai. बस, त्यानंतर तारेचा खुलासा करणारं पत्र नाही, काही नाही.
पुन्हा मध्ये महिन्या 2 महिन्यांचा खंड आणि मग गोसावीच्या आधीचा माणूस तिकडे गेला. यावेळी त्याचा एक फोटो फाईलला लावला होता. फोटोवरून तो तिशीच्या आसपासचा चांगला दणकट व व्यवहारी वाटत होता. नाव करणे. त्याची एकूण 3 पत्र आली, पण त्या तिन्ही पत्रात अगदी मामूली मजकूर होता. त्यानंतर पत्र नाही, तार नाही, सारे गप्प. चंद्रासाहेबांनी तेथील पोलिसांशी पत्रव्यवहार केला. कदाचित त्यासाठीच फोटो फाईलमध्ये असेल, पण त्याचा काही तपास लागला नव्हता. आणि आता गोसावी. एकंदर फाईल विचार करायला लावणारी होती खरी, पण गोसावीनं ठरवलं की नोकरी स्वीकारल्यावर विचार करायचा. फाईल बंद करून त्यानं दिवा बंद केला व गादी पसरली. त्यानं सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. आताही त्याला सपाटून भूक लागली होती. झोप साहजिकच अस्वस्थ होती. नमस्कार चंद्रासाहेब. नमस्कार गोसावी. वाचलीत फाईल? होय, वाचली. तुम्ही काय ठरवलंय? चंद्रासाहेब, मी इतरांच्यापेक्षा जास्त शहाणा किंवा जास्त शूर आहे असा माझा दावा नाही, पण तिथे गेल्यावर काळजीनं वागायचं असं मी ठरवलंय. तिथे गेल्यावर? होय, मी नोकरी स्वीकारतोय. मी तुमच्यापासून काहीही लपवून ठेवलेलं नाही. नाही, आणि मला त्याबद्दल काही चर्चा करायची नाही. ठीक आहे, आजपासून तुम्हाला छतारिया इस्टेटवर मॅनेजर व केअरटेकर या हुद्द्यावर नेमण्यात आलंय. 2-5 मिनिटं थांबलात तर मी नेमणुकीची ऑर्डर आणि छतारिया बँकेवरची ऑथॉरिटी हे तयार करून आणायला सांगतो. आणखी काही? चंद्रासाहेब, मी गेले काही महिने कामाशिवाय आहे, त्यामुळे मला इथे बरीच देणी झालेली आहेत. त्यासाठी व कपडे सामान यासाठी आपल्याला मला पगारातूनच आगाऊ उचल करण्याची परवानगी द्यावी लागेल. मान्य आहे. आजपासून सर्व धरून आम्ही तुम्हाला 300 रुपये मेंटेनन्स अलाउन्स आणि आमच्या परवानगीनं खास कामासाठी बँकेतून 1000 रुपयांपर्यंत रक्कम काढण्याचा अधिकार देत आहोत. आजची तुमची गरज कितीची आहे? 2 महिन्यांचा पगार मला आगाऊ घेणं शक्य आहे का? मला वाटतं ते शक्य होईल, पण येथील एखादी ओळख. ते मी करीन. माझी प्रशस्तीपत्रकही आपणाजवळ ठेवा. ठीक आहे. ही रक्कम तुम्हाला रोख लागेल? होय, माझं इथे कुठल्याही बँकेत खातं नाही. एक काम करायचं आहे, आपला एक फोटो. माझ्या ध्यानात आलं, तो मी उद्या आणून देतो. ठीक, तुम्ही उद्या सकाळी या. त्यावेळी तुमचं तिकीट, प्रवासाचा मार्ग, तेथील इतर माहिती हे सर्व इथे तयार असेल. खाली सेक्रेटरीला भेटलात तरी काम होईल. Thank you. मी एकच प्रश्न विचारू का? येस. मूळ मालकाचं निधन कुठे झालं? चंद्रासाहेबांनी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. मला ते काहीच माहीत नाही.
ते स्वतः इस्टेटवर कधी राहत असत का? तेही मला माहीत नाही. ठीक आहे, मी आपली रजा घेतो. मिस्टर गोसावी, पत्रांची आठवण ठेवा, काळजी न वागा. बरं आहे, गुड बाय आणि गुड लक. Thank you. 10-10च्या कोऱ्या 60 नोटा घेऊन गोसावी ऑफिसच्या बाहेर पडला. भैयानं उठून सलाम करण्यापर्यंत आता मजल आली होती, पण या बदलाचं गोसावीला आश्चर्यही वाटलं नाही आणि लोकांच्या वागण्यातील दांभिकपणाचा रागही आला नाही. प्रथम त्यानं कपड्यांचं काम केलं. मळखाऊ, जाडसर, टिकाऊ अशा 3 पॅन्ट्स, चांगल्या क्वालिटीचे दमदार बूट मोजे, टी शर्ट्स, वेताच्या 2 छड्या, 5 सेलचा शिकारी टॉर्च, उन्हाचा चष्मा, कापडी हॅट, सामानासाठी सुटकेस, थर्मास, गार पाण्याची पिशवी, एक 9 इंच लांबीचा दुहेरी धारेचा बटन चाकू, 20 फूट लांबीची रस्सी या यादीप्रमाणे गोष्टी खरीदल्या. फोटोग्राफरकडे जाऊन एक फुल साईज व एक पोर्ट्रेट साईज असे 2 फोटो काढवले. व्यवस्थित जेवण केलं व मग घरची वाट धरली. खोलीवर जाता जाता त्यानं मालकाच्या दारावर टकटक केलं आणि ते बाहेर येताच त्यांना वर बोलावलं आणि तो खोलीत जाऊन त्यांची वाट पाहत बसला. ते खोलीत येताच गोसावी त्यांना म्हणाला, बसा खुर्चीवर. ते खुर्चीवर बसताच तो म्हणाला, माझे शब्द प्रथम ऐका, मध्ये बोलू नका. मागच्या महिन्यापर्यंतचे सर्व भाडे व चालू आणि पुढच्या महिन्याचा आगाऊ अशी रक्कम मी तुम्हाला आता देणार आहे. फक्त एक गोष्ट करायची, पावती फाडायची आणि काही बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा. पण मिस्टर गोसावी. हां हां, मी हेच सांगत होतो, काहीही बोलायचं नाही. ठीक आहे, मी पावती पुस्तक घेऊन येतो. त्यानं मालकाच्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही. ते परत आल्यावर पैसे दिले व पावती घेतली. सारा व्यवहार त्याच्या इच्छेप्रमाणे मुकाट्यानं झाला. जाताना जरा चाचरत मालक म्हणाले, बरं आहे, येतो. नमस्ते. चंद्राची सावली, प्रकरण 2. चंद्रासाहेबांचे पैसे घेऊन त्यांचा बांधील झाल्यावर मग त्यानं एकंदर प्रकाराच्या विचाराला मनात जागा दिली. पहिली गोष्ट, नोकर माणूस मिळत नाही. पगार जास्त देऊ करून सुद्धा माणूस कामाला येत नाही. याचा अर्थ त्यांच्या अनिच्छेमागे पैसा हे कारण नाही. त्या जागी यायला लोक नाखुश होते. याला इलाज एकच, येथूनच कोणीतरी विश्वासू मनुष्य घेऊन जायचा. दुसरी गोष्ट, तिथे बायका मुलांना धोका आहे असं शारंगपाणी लिहित होता. कशाचा धोका?
चोरा दरोडेखोरांचा खास नाही, कारण त्यानं लहान मुलांविषयी उद्देशून लिहिलं होतं. मग त्याची स्वतःचीही प्रकृती बिघडली होती, त्याला काय कारण असावं? शेवटी सारं सोडून तो निघून गेला होता. त्याच्यानंतर सर देशपांडे. त्याच्या पत्रात ती हा उल्लेख होता, पण इतर काही नाही. ती हाका मारत होती, ती खिडकी उघडण्याची खटपट करत होती, या असंदर्भ वाक्यांचा काय अर्थ लावायचा? त्यांना काही अर्थ तरी होता का? कोणत्याही बाईशी संबंध ठेवल्याचं त्यानं रागारागानं नाकबूल केलं होतं. मग ही ती कोण? कोणाला हाका मारत होती? खिडकी उघडण्याची खटपट करत होती याचा अर्थ ती जबरीनं प्रवेश मिळवण्याची धडपड करत होती असा घ्यायचा का? मग सरदेशपांडेही गेला. त्यानंतर देसाई. त्यानं तिसऱ्याच आठवड्यात बाई कामाला ठेवण्यासंबंधी चौकशी केली होती, पण ते त्याचं शेवटचं पत्र होतं. त्यानंतर एकदम तार. त्यानं बाई कामावर घेतली का? या बाईचा आणि हाका मारणारी बाई हिचा काही संबंध होता का? त्याचं पुढे काय झालं? आणि शेवटचा तो करणे, याचा फोटो तरी पाहिला असल्यामुळे गोसावीला त्याची काहीतरी कल्पना करता येऊ शकत होती. बाकीची सारी नावं होती. या करण्याचं काय झालं? आता आपण काय करायला हवं? स्वतःबरोबर माणूस घेऊन जायचा हे तर ठरलं. आणखी एक गोष्ट करता येण्यासारखी होती. आता छतारिया इस्टेटचा मॅनेजर या नात्यानं तो या पहिल्या लोकांना तारा करून त्यांच्या तिथल्या अनुभवाबद्दल विचारू शकत होता. त्यानं जरा विचार करून मग एक तारेचा मसुदा तयार केला. Reference your stay Chhataria, desire details, confidential, wire address suitable time, Gosavi manager. उत्तराचे पैसे भरून त्यानं या प्रकारच्या तारा चौघांच्या घरच्या पत्त्यावर केल्या. उद्यापर्यंत काहीतरी खास समजेल. हे एक झालं. आता माणूस शोधावयाचा. त्यानं प्रथमपासून एक नाव डोळ्यांसमोर ठेवलं होतं. तो कॉलेजात NCCमध्ये असताना आर्मीतला भोरे हवालदार त्यांना शिकवायला होता. काही ना काही कारणानं गोसावीचा त्याच्याशी संबंध कायम होता. आता तो निवृत्त झाला होता. मागे काही पाश नव्हता. बुद्धीनं मध्यम, पण पोलादासारखं शरीर. कशाला कच खाणार नाही, डगमगणार नाही. उत्तम शॉट. तो जर आपल्याबरोबर येऊ शकला तर फार मदत होईल ही गोसावीची खात्री होती. तारेचं काम होताच त्यानं हवालदारच्या, त्याला अजूनही सर्वजण हवालदारच म्हणायचे, खाणावळीकडे पावलं वळवली.
खाणावळीच्या व्हरांड्यात हवालदार चिलीम लावून बसला होता. बाकाला पाठ नव्हती, पण तो अगदी ताठ बसला होता. साफ दाढी, अक्कडबाज मिशा आणि किंचित पिकलेल्या भुवयांतून पाहणारे बारीक डोळे. त्यांच्यात काही बदल नव्हता. आता फक्त अंगावरचे कपडे जरा विटले होते आणि बुटांना एक दोन ठिगळं लावलेली दिसत होती. गोसावीला त्याच्या नव्या पोशाखात हवालदारानं ओळखलंच नाही. त्याच्या समोर उभा राहून गोसावी परेडच्या आवाजात ओरडला,
अटेन्शन!
अनेक वर्षांच्या सवयीनं हवालदार अर्धवट उठला देखील आणि मग अगदी ओशाळलेल्या चेहऱ्यानं परत खाली बसला. आता त्यानं गोसावीला ओळखलं. नमस्ते गोसावी साहेब. चल रे हवालदार, एखादा कप चहा. रेडी. ते दोघं बाहेर पडले. हवालदाराचं लक्ष राहून राहून गोसावीच्या नव्या कपड्यांकडे, खाडखाड आवाज करणाऱ्या बुटांकडे जात होतं. परवा परवापर्यंत गोसावी बेकार होता हे त्यालाही माहीत होतं, पण तो काही बोलला नाही. चहाचे कप समोर आल्यावर गोसावी म्हणाला, हं काय हवालदार, काय खबर आहे नवं जुनं? बेकार आहे सारं बेकार. प्रश्न विचारण्यासाठी त्याची चुळबुळ चालली होती, पण अजून काही विचारण्याचा हवालदारला धीर नव्हता. मग सध्या काय उद्योग हवालदार? माशा मारतो गोसावी साहेब, माशा. मोकळं बसून कसं होणार? काम द्या, आपण तयार आहोत, काम द्या. माझ्या समोर एक चान्स आहे. शब्द टाका गोसावी साहेब, शब्द टाका. पण त्यांना एकटा आसामी पाहिजे. मग माझ्या मागे कोण आहे इथं रडायला? त्यांना तरणाबांड इसम पाहिजे. माझ्यासमोर पाच उभे करा की पहा कसा लोळवतो एकेकाला धुळीत. वयावर काय आहे साहेब, वयावर काय आहे? त्यांना बेडर माणूस हवाय. हवालदार त्याच्या मोठ्या आवाजात मोठमोठ्यानं हसला. इतका मोठ्यानं की सारे लोक त्या दोघांकडे वळून पाहू लागले. गोसावीच्याही चेहऱ्यावर आता हास्य आलं होतं. हवालदाराच्या हातावर हात ठेवून तो म्हणाला, हवालदार, मला हे सारं माहीत होतं म्हणूनच तुझी गाठ घेतली. तो फिर सौदा हो गया साहब. पण पैशांचं नाही विचारलंस, पगाराची गोष्टही काढली नाहीस. गोसावी साहेब, तुम्ही असल्यावर मला कशाची काळजी नाही. अरे पण काय काम आहे, कुठे जायचं? तुमच्याबरोबर जायचंय ना? हो. मग आपलं नाव लिहून घ्या. नाही, त्याआधी मी तुला काही सांगणार आहे, मग काय ते ठरव. गोसावीनं स्वतःला माहीत होती ती सर्व हकीकत त्याला आता खुलासेवार सांगितली.
हवालदार, तिथून एक मनुष्य आजारी पडून गेलाय. दुसऱ्या दोघांनी असंच काहीतरी होऊन तिथून काढता पाय घेतलाय. चौथ्याचा पत्ताच लागला नाही. मी पोटासाठी ती नोकरी धरली. तू काही आज अन्नाला महाग नाहीस. थोडं का होईना तुझं पेन्शन चालू आहे, तेव्हा आता तुझं तू ठरव केव्हा निघायचं. बांधाबांध करायला वेळ आहे का? यावर गोसावी काय बोलणार. दुसऱ्या दिवशी दुपारी त्यानं हवालदारला आपल्या खोलीवर बोलावलं आणि त्याआधी आजच्या आज एक फोटो काढून घेण्यासही सांगितलं. सकाळ उजाडताच हवालदार त्याच्या दाराशी हजर होता. गोसावी काही बोलायच्या आतच तो म्हणला, काल कुत्र्याविषयी सांगायचं राहून गेलं. सध्या माझ्याजवळ एक चांगला धनगरी कुत्रा आहे, त्याला बरोबर घेतलं तर चालेल का? का त्याची इथंच व्यवस्था करू? गोसावीनं जरा वेळ विचार केला. तिथे नेहमीपेक्षा वेगळं असं काही असेलच तर कुत्र्याचा जरूर उपयोग होईल. असू दे, आपण त्याला बरोबर घेऊ. फक्त एक गोष्ट कर, त्याला इथे वेटरनरी डॉक्टरकडून तपासून त्याबद्दल सर्टिफिकेट घे, म्हणजे प्रवासात कुठं त्रास होणार नाही. काही राज्यात त्यावर निर्बंध आहेत. जवळचे थोडे पैसे हवालदारला देत गोसावी पुढे म्हणाला, या यादीतल्या जिन्सा पहा, त्यांपैकी तुझ्याजवळ नसतील त्या विकत घे आणि सारी तयारी करून दुपारी मला भेट. त्यावेळी आपली निघायची वेळ सांगेन. दुपारी 12 वाजेपर्यंत त्याच्या 3 तारांची उत्तरं आली. शारंगपाणींकडून, Sharangpani expired, no record, regret, unable to help, Mrs Sharangpani. सरदेशपांडेंकडून, reference yours, do not repeat, not meet, letter follows, Sardeshpande. आणि देसाईंकडून, Desai troubled mentally, unable to recollect anything, haven't disturbed him, Desai's brother. म्हणजे त्याच्या शोधाचा निकाल लागला. सरदेशपांडेंचं पत्र जेव्हा येईल तेव्हा येईल, त्यासाठी इथे वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. दुपारी 12 वाजता गोसावी चंद्रासाहेबांना भेटला. नमस्कार चंद्रासाहेब. या गोसावी या, झाली तयारी पूर्ण. हे कागद घ्या, हे बँकेला अधिकार दिल्याचं पत्र, हा वाटेचा नकाशा, हा इस्टेटचा प्लॅन, सोमवारच्या सकाळच्या गाडीचं हे तिकीट. तुम्हाला मी किल्ल्यांचं स्पेअर जोड देतो, कारण करणेचा पत्ताच नाही. चंद्रासाहेब, तिथे योग्य असा माणूस मिळत नाही ही सर्वांचीच तक्रार आहे. इथून मी माझ्या खात्रीचा मनुष्य बरोबर घेतला तर चालेल का? आमची काहीच हरकत नाही. तुमच्या पाहण्यात एखादा आहे का? गोसावीनं त्यांना हवालदारची थोडक्यात माहिती सांगितली. गोसावी, त्याला तुम्ही तिथली कल्पना दिली आहे? होय. मग ठीक आहे, शक्य झाल्यास त्याला भेटायचं आहे, त्याची व्यवस्था आम्ही करू. गोसावीनं त्यांचा निरोप घेतला.
प्रकरण 3. मंगळवारी रात्री 7च्या सुमारास छतारियाच्या स्टेशनवर गोसावी, हवालदार आणि त्याचा काळा धनगरी कुत्रा टायगर हे उतरले. ब्रँच लाईनवरचं स्टेशन, सगळा कारभार आरामशीर, सर्व प्लॅटफॉर्मभर शुकशुकाट. गावाबाहेर जात असलेल्या 2-3 प्रवाशांची तिकीटं पंच करून असिस्टंट स्टेशन मास्तरच प्लॅटफॉर्मवरच्या दाराशी त्यांची तिकीटं घेण्यासाठी आला. त्यांच्याकडे पाहताच हे गावचे नाहीत हे त्यानं ओळखलं. त्यांच्याशी ओळख पटवायला त्याला एवढं कारण पुरलं. नवीन आलात? हो. गावात कोणाकडे जायचंय? आम्ही छतारिया इस्टेटवर राहण्यासाठी आलो आहोत. त्याच्या तोंडून एक बारीक शीळ निघाली. गोसावी म्हणाला, आम्हाला वाटेची काही कल्पना देता येईल का?